काय PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? मागच्या लोकांना मागच्या नाही, PhD घेतील ना साहेब.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? PhD दादा, PhD ची संख्या.
कशा दृष्टीने बघाल तुम्ही?
अजित दादा, तुम्हाला एकच सांगेल, तुम्ही म्हटले की PhD करून काय दिवे लावणार. मी सांगते, माझ्या बापाने आणि माझ्या माईने मला सांगितलं की लघुशंका कोणत्या जागेवर करावी. तुमच्या मायबापांनी तुम्हाला सांगितलं की धरणात पाणी नसेल तर तिथं लघुशंका करावी. हा फरक आहे. आणि PhD मला करायची आहे, कारण मला माझी पिढी सुशिक्षित करायची, पुढच्या पिढीला पण मला ज्ञान द्यायचं आहे, म्हणून PhD करायची आहे. आणि दादा, आम्ही दिवे तर नक्कीच लावणार PhD करून, की त्यांना किमान आमच्या समाजासाठी तरी बोलू. आणि उद्या सभागृहात जर संधी भेटली तुमच्यासारखी तर सभागृहात सुद्धा मराठा आरक्षणासाठी आम्ही भांडू, राजीनामे देऊ, आम्ही बांगड्या घालून नाही बसणार.
निवडणुकीत दिवे म्हणा.
आणि मुळात तुम्ही एक गोष्ट बोलले की मागास, मराठा समाज मागास कसा. मला एक लहानपणापासून एक प्रश्न पडतो की जर जन्मापासून तर मृत्यूपर्यंत ब्राह्मण समाजाची आपल्याला मदत लागते सगळ्या विधी करण्यासाठी, तर ते पण एक सामाजिक मागासले पण सिद्ध होऊ शकतं ना, की सगळ्या विधींसाठी आपण त्या समाजाची मदत घेतोच.
हां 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 मदत घेतो.
हां, मदत घेतोच.
हम्म, हम्म, हम्म,
मला तर मुळात हे म्हणायचं आहे की देवाजवळ सगळे सारखेच आहेत.
हम्म.
तो कोण उच्चवर्णी कोण खालचा वर्णी असं काही नाही, देवाला सगळे सारखेच आहेत. आणि खरं तर आहे ना, देवाला पूजायचं तर मनातून पूजा. आणि जो काही निधी जमा होतोय ना, तो सगळ्या मंदिरांचा निधी जर तो वापरला ना, मंदिर असो किंवा कोणतंही धार्मिक स्थळ, कोणतंही धार्मिक स्थळ असो, त्यांचा जर निधी वापरला तर आज कोणीच उपाशी झोपणार नाही.
समाजकार्यासाठी.
भारतामध्ये तरी कोणी उपाशी राहणार नाही. आणि त्या पैशातून जे बेरोजगार फिरताय ना आपली पिढी, त्या पिढीसाठी सुद्धा उद्योग त्यांना उभारता येईल. एवढा पैसा धार्मिक स्थळांमधून मिळू शकतो. त्याचं त्या केंद्रीकरण, त्याचं विकेंद्रीकरण होऊ शकतं त्या पैशांचं. आणि ते विश्वास, ते ट्रस्ट नेमत असताना तुम्ही सामान्य लोक त्यात घेतले पाहिजे, मग ते कोणत्याही जाती धर्माचे असो, असं माझं म्हणणं आहे.
हम्म, हम्म. सगळे वेगवेगळे असले.
म्हणजे जात व्यवस्थाच राहणार नाही, धर्मव्यवस्थाच राहणार नाही त्यामुळे.
हां,
आणि मुळे डेमोक्रॅटिक इंडिया आहे, धर्मनिरपेक्ष नाही, लोकशाही असलेला भारत आहे.
निश्चितच. हम्म.
आणि कुठेतरी असं वाटतं की लोकशाही पण किती दिवस म्हणजे श्वास घेते का, असा पण प्रश्न मला पडला एक नागरिक म्हणून.